Sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष Mehboob Shaikh यांनी अजित पवारांवर टीका केली आहे. धर्मराव बाबा यांना मुलगी सोडून जात असल्यानं राग अनावर झाला, त्यामध्ये त्यांनी भाग्यश्री आत्रामांना नदीत फेकून देण्याची भाषा केली. मग अजित पवारांनी शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यामुळे अजितदादांना कुठं फेकायचं असा सवाल उपस्थित करत Mehboob Shaikh यांनी धर्मराव बाबांचा चांगलाच समाचार घेतलाय.
तर भाग्यश्री ताईला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं तर तुम्हाला एवढा राग आला की तुम्हाला भाग्यश्री ताईला नदीत फेकावं वाटलं. पण बाबा, तुमच्या स्टेजवर जे तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार बसले होते, त्या अजितदादांना त्यांच्या चुलत्यांनी वडिलाप्रमाणे सांभाळलं, त्यांना तीन वेळा राज्याचा उपमुख्यमंत्री केलं, त्यांना विरोधी पक्षनेता केलं, त्यांना आमदार केलं, राज्यमंत्री केलं, मंत्री केलं, अठरा वर्ष सोन्याचा चमचा दिला, मंत्रीपद त्यांच्याकडे दिलं. तर जर भाग्यश्री ताईला नदीत फेकायचं तर त्या अजितदादानं स्वतःच्या काकाच्या पाठीत खुरा सुरा खोपसला, त्यांना कुठं फेकायचं हे पण सांगून टाका.
Zee चोवीस तास.